सर, माझा तुम्हाला पहिला प्रश्न असा आहे की या वर्षीच्या निवडणुका एवढ्या महत्त्वाच्या का आहेत?
दोन हजार बावीसमध्ये वाघोली गावचा समावेश पुणे महानगरपालिकेमध्ये झाला आणि दोन हजार सतराला महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या आणि जवळजवळ आठ वर्ष झाले परत त्यानंतर निवडणुका झाल्या नाही. गेले तीन वर्षापासून महानगरपालिकेमध्ये प्रशासक आहे आणि प्रशासक असल्यामुळे या भागाचे प्रश्न अजून तसेच पेंडिंग आणि दिवसेंदिवस ते वाढत चालले.
बर.
आणि जर लोकप्रतिनिधी या भागाला जर असेल तर लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून या भागाचे प्रश्न सोडवण्यासाठी त्याची मदत होईल. एक लोकप्रतिनिधीला एक जबाबदारी असते, ते प्रश्न मांडायचे, त्यासाठी निधी आणायचा आणि ते प्रश्न सोडवायचे. तर ही निवडणूक फक्त राजकारणासाठी नाही आहे, तर ही निवडणूक एक या भागाच्या विकासासाठी, या शहराच्या विकासासाठी अत्यंत गरजेची आहे. याच्यामध्ये राजकारण बाजूला ठेवा, पण या भागाचा विकास, या भागाचे प्रश्न दिवसेंदिवस वाढत चालले आणि ते सुटत नाहीये.
हं. बरोबर.
त्यामुळं त्या अनुषंगाने ही निवडणूक राजकारणासाठी नाही पण विकासासाठी महत्त्वाची आहे.